जिल्हाधिकारी याला निवेदन दिलेलं आहे, काय निवेदनाचा विषय होता?
हां, मी comrade Digambar Ghayale, I F T U केंद्रीय कमिटी सचिव म्हणून काम करतो मी. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आणि शिवसाहेबांना जे निवेदन दिलेलं आहे शालेय पोषण आहार कामगारांच्या विषयावर. शालेय पोषण आहार कामगार हे दोन हजार तीनपासून खिचडी शिजवण्याचं शाळेमध्ये काम करतात आणि त्या बालकांना शिजून खाऊ घालत असतात. पण केंद्र शासन आणि राज्य शासनाने शालेय पोषण आहार कामगारांवर सातत्यानं अन्याय केलेला आहे. वाढीव मानधन तर अजिबात तर नाहीच, आणि केलं तरी दहा रुपये वीस वीस रुपये अशा पद्धतीनं मानधन वाढीव वाढीव केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पाच हजार मानधन वाढवण्याची जी घोषणा केली केंद्र शासनानं आणि राज्य शासनाने, तर त्याच्यामध्ये फक्त घोषणा केली आणि जी आर काढला, पण जी आर अजिबात त्यांनी अंमलात आणलेला नाही. आणि गावची शिक्षण समिती आहे, शालेय शिक्षण समिती आहे, ती मात्र शालेय पोषण आहार कामगारावर राजकारणाच्या निमित्तानं एवढा मोठा अन्याय करते की तू माझं काम ऐक नाही तर मी तुला काढून टाकतो, अशा पद्धतीनं धमक्या देत आहे शालेय शिक्षण समिती. आणि त्या शालेय शिक्षण समिती बरखास्त झाली पाहिजे. आणि शालेय पोषण आहार कामगार कामगार शाळेतलं प्रांगण आणि शाळेतले जे असणारे जे शौचालय ते साफ करू नये. आणि त्याने शालेय पोषण आहार कामगारांना गॅस सिलेंडर आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडरची जे काही गोष्टी दूर जे घटना घडत असतात त्याची रिपेअरिंग करण्यासाठी तिथे एक शालेय शि शाळे शाळेवर एक गॅस सिलेंडर मेक गॅस सिलेंडरचा मेकॅनिक उपलब्ध करून द्यावं. आणि शालेय पोषण आहार कामगारांना दिवाळी बोनस द्यावं, शालेय पोषण आहार कामगारांना भांडे देण्यात यावे आणि शालेय पोषण आहार कामगारांना दर दिवाळीला दो दोन ड्रेस देण्यात यावं. आणि शालेय पोषण आहार कामगारांनी जे द पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे आणि सतरा सप्टेंबर ह्या ध्वजारोहण जो असतो तो राखण्याचं काम करून घेतात ते शिक्षकांनी, ते राखू नये अशा विविध मागण्या घेऊन आम्ही पाच तारखेपासून जिल्हा परिषद समितीच्या समोर जिल्हा परिषदच्या समोर समोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. आणि सर्व शालेय पोषण आहार कामगारांनी या आंदोलनात सामील व्हावं मी असं आवाहन करतो.
माझं नाव बळीराम रामजी गायकवाड, राहणार पिंपळकवठा महादेव. मी त्या जिल्हा परिषद शाळेवर आज दोन हजार तेवीसपासून काम करत आहात.
दोन हजार तीनपासून. तर आमच्या शाळेवर शौचालयाची व्यवस्था नाही, झाडाची व्यवस्था नाही, हे सर्व कामं आम्हालाच करावं लागतात. आणि आम्हाला हे टाका ते टाका, शाळेवर भांडेसुद्धा देत नाहीत शिजवायला. याच्यासाठी आमची जिल्हा परिषदला आता धरणे आंदोलनाचा उपोषण मांडणार आहोत आम्ही पाच तारखेपासून.